Ahilyanagar जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी युवा नेते अक्षय कर्डिले यांच्याबाबत मोठं वक्तव्य केलंय. Ahilyanagar जिल्ह्यातील राहुरीत आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला उपस्थित राहून पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर प्रथमच हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. तर शोकाकुल वातावरण असतानाही कार्यकर्त्यांमध्ये नव्या जोमानं कार्य सुरू करण्याचा दृढ निर्धार दिसून आला. यावेळी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना आवाहन करताना पालकमंत्री vikhe पाटील यांनी स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी राहुरी तालुक्याच्या विकासासाठी पाहिलेली स्वप्न पूर्णत्वास नेण्यासाठी आणि त्यांचा अपूर्ण राहिलेला विकास साकार करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही दिली. तर येणाऱ्या सर्व निवडणुकीत महायुतीचा 100% विजय सुनिश्चित करण्यासाठी एकजुटीनं, संघटितपणे आणि जनतेच्या विश्वासावर काम करण्याचं vikhe यांनी आवाहन केलंय. तर राजकारणात धोबीपछाड कसं करायचं हे स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना चांगलंच ठाऊक होतं आणि ते गुण त्यांनी निश्चितच अक्षयला देखील दिले असतील. आता सर्व कार्यकर्त्यांनी झोकून देऊन काम करत सत्ता मिळवावी हीच खरी श्रद्धांजली स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना ठरेल, असं प्रतिपादन राधाकृष्ण vikhe पाटील यांनी व्यक्त केलंय. प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today 24, Rahuri, Ahilyanagar.